जुई गडकरी ही मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. जुईला आपण विविध मालिकांमधून अभिनय करताना पाहिले. जुईने पुढचं पाऊल मालिकेतून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. जुई सोशल मीडियावर तिच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलचे अपडेट शेअर करत असताना दिसते. जुईने सोशल मीडियावर अशीच एक पोस्ट शेअर केलेली आहे. त्यामुळे तिच्या चाहत्यांची चिंता जरा जास्तच वाढलेली आहे. काय म्हणाली जुई, चला तर आज जाणून घेऊया. जुईने सोशल मीडियावर पोस्ट केली आहे, ज्यात ती लिहिते, जुलै, तू खूप कठीण होतास, तू अनपेक्षित होतात. याच महिन्यात मला खूप मोठा धडा मिळाला. तू मला तोडलंस. याच महिन्यात माझ्या डोळ्यात पाणी आलं. मला आशा आहे की मी पुन्हा ताकदीने उभी राहीन. अशा प्रकारे जुई गडकरीने खुलासा केला. जुईच्या या पोस्टमुळे चाहत्यांना चिंता लागून राहिली आहे. जुलै महिन्यात वैयक्तिक आयुष्यात जुईच्या आयुष्यात काय घटना घडलेली आहे याचा अंदाज चाहते लावत आहेत. जुईने मात्र स्पष्टपणे याविषयी खुलासा केलेला नाही. जुई गडकरीने काही तासांपूर्वी पोस्ट शेअर करत कोणत्याही ठरलं तर मग विषयी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि मालिका बघत राहा अशी विनंती चाहत्यांना केली आहे. तिनं पोस्टमध्ये लिहिलं, मालिकेत लीप येणार नाही आणि मालिका संपणार सुद्धा नाहीये. त्यामुळे यूट्यूबवरून कृपया अशा खोट्या बातम्या पसरवू नका. सोशल मीडिया पॅसेजला सुद्धा हीच विनंती आहे, कृपया अफवा पसरवू नका, तिने असं म्हटलेलं आहे. पुढे ती म्हणाली, मालिका सुरूच राहील आणि आता प्रेक्षकांसमोर हळूहळू एक एक गोष्ट उलगडत राहणार आहे. अजून बऱ्याच गोष्टींचा खुलासा होणं बाकी आहे. फक्त वात्सल्य आश्रम केसचा निकाल लागला आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो, मालिका रोज बघत राहा. ठरलं तर मग मालिकेच्या संपूर्ण टीमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही दिलेल्या प्रेमासाठी आम्ही कृतज्ञ आहोत, असं तिने म्हटलेलं आहे. शिवाय प्रेक्षकांचे सुद्धा तिने मनापासून आभार मानलेले आहे. अशाच प्रकारे जुई नेहमीच तिच्या छोट्या मोठ्या गोष्टी सोशल मीडियाद्वारे शेअर करत असते. तिने तिच्या भूतकाळात सुद्धा खूप काही गोष्टी सहन केलेल्या होत्या आणि त्या सगळ्या गोष्टींना समोरे जाऊन ती परत ठरलं तर मग या मालिकेपासून एक वेगळी प्रसिद्धी मिळवत आहे. शिवाय तिचं हे वागणं बोलणं प्रेक्षकांना भरभरून आवडत आहे. खरं तर सायली म्हणजेच जुई गडकरी जशी ऑन स्क्रीन आहे तशीच ती ऑफ स्क्रीनसुद्धा आहे. अतिशय साधी, सरळ आणि सौम्य स्वभावाची. आता लवकरच जुई गडकरी लग्न करणार आहे, परंतु ती कोणाशी करणार हा सुद्धा आता मोठा प्रश्न आहे. तुम्हाला सुद्धा जुई गडकरी आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया धन्यवाद.